गडचिरोली जिल्ह्यातील रस्ते आणि महामार्गांच्या दुर्दशेवर अनेकदा बोलले जाते, पण आता नागरिकांनी या विरोधात अनोखे आंदोलन केले आहे. राष्ट्रीय महामार्ग तीनशे त्रेपन्न सी च्या दयनीय अवस्थेमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी चक्क रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये धान आणि झाडांची रोपे लावून प्रशासनाचा निषेध केला आहे.
गडचिरोली जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग तीनशे त्रेपन्न सी ची अवस्था सध्या अत्यंत खराब आहे. रस्त्यावर जागोजागी मोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे वाहन चालक आणि स्थानिक रहिवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. अपघात वाढले आहेत, वाहतूक मंदावली आहे आणि वेळ तसेच इंधनाचा अपव्यय होत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून ही समस्या कायम आहे, मात्र प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. याच दुर्लक्षाचा निषेध करण्याकरिता सकाळी दहा वाजता जिमलगट्टा फाटा येथे नागरिक एकत्र आलेत. सामाजिक कार्यकर्ते संतोष ताटी कोंडावार यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात संतप्त नागरिकांनी प्रशासनाला रस्त्यावरचे खड्डे दाखवून देण्यासाठी चक्क या खड्ड्यांमध्ये धान पिकाची रोपे आणि झाडे लावली. यावेळी निषेध, निषेध, निषेध अशा घोषणा देत त्यांनी आपला संताप व्यक्त केलाय. या आंदोलनातून नागरिकांनी दोन प्रमुख मागण्या केल्या आहेत. पहिली म्हणजे दहा दिवसांच्या आत रस्त्यावरील खड्डे जीएसबी टाकून भरण्यात यावेत आणि दुसरी या महामार्गाचे रखडलेले बांधकाम त्वरित पूर्ण करण्यात यावे. या अनोख्या आंदोलनामुळे प्रशासनाचे लक्ष या गंभीर समस्येकडे वेधले जाण्याची शक्यता आहे. नागरिकांनी इशारा दिला आहे की जर त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर भविष्यात आणखी तीव्र आंदोलन केले जाईल.
या आंदोलनाने हे स्पष्ट केले आहे की नागरिक त्यांच्या समस्येबाबत किती गंभीर आहेत. आता प्रशासन यावर काय उपाययोजना करते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. नागरिकांच्या मागण्या लवकरच पूर्ण होतील अशी आशा करूया.